माझं नाव सुमन आहे. मी वीस वर्षांची होते, गावातली एक विधवा. मी नदीकाठावर आंघोळीसाठी गेले होते. पाण्यात बुडी मारून बाहेर आले तेव्हा समोर एक अनोळखी पुरुष मानस दिसला. त्याला पाहून माझा चेहरा लाजेने लाल झाला, कारण मी फक्त पांढऱ्या साडीत होते. मी त्याला जायला सांगितलं, पण माझं शरीर पाहून तो माझ्याकडे आकर्षित झाला आणि जवळ आला. मीही आतून हलले आणि त्याने मला उचलून हवेलीत नेलं. मी एक विधवा आहे आणि एका विधवेच्या भावना व्यक्त करणार आहे. माझं लग्न एक वर्षापूर्वी झालं होतं. माझ्या पतीचं, अजयचं, सहा महिन्यांतच निधन झालं. माझ्या सासरच्यांनी मलाच दोष द्यायला सुरुवात केली. ते म्हणायचे, तूच आता आमची दुर्दैवी आहेस, इथे येताच पतीला खाल्लंस. माझी सासू विद्या आणि जेठजेठणी प्रकाश आणि रेश्मा माझ्याशी वाईट वागायला लागले. प्रकाशची माझ्यावर वाईट नजर होती, कारण इतक्या कमी वयात मी एकटी पडले होते. माझ्याजवळ कोणताही पुरुषाचा आधार नव्हता. मी रात्रभर रडायचे आणि विचार करायचे, भरल्या जवानीत विधवा झाले, आता कसं जगायचं. माझ्या मनातलं कुणाला सांगायला कोणी नव्हतं. रेश्माला हे समजलं होतं की प्रकाशची माझ्यावर नजर आहे. तिने घरात माझं जगणं कठीण करून टाकलं. तिला वाटायचं की मी सासर सोडून माहेरी परत जावं. मी दिवसभर घरातलं सगळं काम करायचे, तरीही विद्या आणि रेश्मा मला टोमणे मारायच्या थांबायच्या नाहीत. माझे माहेरे गरीब होते. आम्ही तीन बहिणी, मी, प्रिया आणि कविता आणि एक भाऊ, विकास. मी घरातली सगळ्यात मोठी. आईवडिलांनी सुशीला आणि राम कसंबसं माझं लग्न लावून दिलं होतं. माझ्या दोन बहिणी लग्नाच्या वयात होत्या. मी माहेरी जाऊन बसले तर त्यांचं काय होणार या विचाराने मी मन मारून सासरी राहिले. प्रकाशाला जेव्हा संधी मिळायची ते माझ्याजवळ यायचे आणि म्हणायचे, तू एकटी कशी दिवस काढणार? एकदा घरात कोणी नव्हतं, मी एकटीच होते. तेव्हा प्रकाश घरी आले आणि म्हणाले, आज घरात कोणी नाही. मला माहितीये तू किती त्रासात आहेस, पण रेश्माच्या भीतीमुळे मला संधी मिळत नाही तुझी गरज पूर्ण करायला. मी आतून खूप एकटी होते आणि विचार करायचे, माझी जवानी कशी कटणार. तरीही मी प्रकाशाबद्दल असा विचार मनात आणला नव्हता. मला माझ्या आयुष्यात असा पुरुष हवा होता जो मला स्वीकारेल, माझ्याशी लग्न करेल. मला नाजायज नातं नको होतं. पण खरं सांगायचं तर माझ्या मनात आशा नव्हती असं म्हणणं खोटं ठरेल.
गेल्या सहा महिन्यांपासून मी एकटीच तडफडत रात्री काढत होते. प्रकाशाची वाईट नजर मला माहिती होती, तरीही मी मर्यादा तोडायची नव्हती. कारण एकदा का बाई बदनाम झाली तर समाजात तिला तोंड दाखवायला जागा उरत नाही. मी शहरातली मुलगी नाही, गावातली आहे. गावात तर माझं जगणं असह्य होईल आणि सगळे वाईट लोक माझ्यावर नजर ठेवतील. प्रकाशाला माझी इच्छा होती. मी म्हणाले, प्रकाशजी, तुम्ही जे बोलताय ते बरोबर नाही. इथून निघून जा. मी आतून एकटी असले तरी तुम्हाला ते देऊ शकत नाही जे तुम्हाला हवंय. प्रकाश मला आश्चर्याने पाहू लागले आणि म्हणाले, तू तर मला नेहमीच बघत असतेस. मी तुला पाहिलंय, जेव्हा मी तुझ्यासमोरून जातो तेव्हा तू मलाच बघत राहतेस. तुझ्या मनात काय आहे मला सगळं माहितीये. मग आज तू नखरे का दाखवतेस जेव्हा मी तुला सगळं द्यायला तयार आहे? मी मनात विचार करू लागले, कदाचित काम करताना माझी नजर त्यांच्याकडे गेली असेल. हे माझं एकटेपण होतं. मला वाटायचं कोणीतरी मलाही बघावं. हे माणसासाठी स्वाभाविक आहे. पण कोणाला पाहणं आणि त्याच्याशी नातं जोडणं यात खूप फरक आहे. मी त्यांना स्पष्ट नकार दिला. यामुळे ते अस्वस्थ झाले. त्यांच्यामुळे मी आतापर्यंत या घरात टिकून होते, नाहीतर बाकीचे लोक मला घरातून हाकलून द्यायला तयार होते. त्यांना नकार दिल्यावर माझ्यावर संकटांचा डोंगर कोसळला. त्यांनी मला घरातून हाकलून दिलं. मजबुरीने मी माहेरी आले. माहेरी पंचायत बसवायची होती. त्यांना वाटायचं की सासरच्यांना मला घरातून काढायचा हक्क नाही. माझा सासरी जितका हक्क आहे तितकाच त्यांचाही आहे. पण मी सासरी परत जायचं नव्हतं, कारण मला प्रकाशाचा सामना करायचा नव्हता. म्हणून मी माहेरीच राहिले. गावात इकडेतिकडे काम करू लागले. नकळत माझी नजर गावातल्या लोकांकडे जायची. मला वाटायचं कदाचित कोणीतरी मला आवडेल आणि माझी गरज पूर्ण करेल. असा पुरुष जो माझ्याशी लग्न करायला तयार असेल. लग्नाशिवाय तर पुरुष पुढे येतील, पण मी बदनाम व्हायचं नव्हतं. मी माझ्या इज्जतीनं जगायचं होतं. मला जे काम मिळायचं ते करायचे, जेणेकरून माहेरी मदत करू शकेन. सुशीला आणि राम यांनी माझ्या लग्नाची पुन्हा चर्चा केली नाही. ते प्रिया आणि कवितासाठी स्थळ शोधू लागले. एक एक करून त्यांची लग्न झाली. आता मी माहेरी सुशीला, राम आणि विकाससोबत राहिले होते. गावातल्या विधवा बायका अनेकदा एकट्या राहतात.
कोणीही अशा बायकांशी लग्न करत नाही. रात्री मी एकटी असायचे, खूप रडायचे. मला कळत नव्हतं की मी माझं आयुष्य कसं काढणार. तेव्हाच मला समजलं की शेजारच्या गावात हवेलीतल्या जमीनदाराकडे काम मिळतंय. कामाच्या आशेने मी त्या गावात आले. माझ्या गावात माझं मन लागत नव्हतं. माझ्या आयुष्यातलं एकटेपण मला इतकं ग्रासून गेलं होतं की माझा दम घुसमटायचा. मी काहीही करून एका पुरुषाच्या जवळ जायचं होतं, कदाचित माझं एकटेपण संपावं म्हणून. जेव्हा मी इतर बायका आणि पुरुषांना एकत्र पाहायचे, तेव्हा मला अजयची आठवण यायची आणि मी मनातून दुःखी व्हायचे. अजय मला खूप प्रेम करायचा. त्या सहा महिन्यात आम्ही खूप चांगलं आयुष्य जगलो होतो. मी त्याच्यासोबत खूप सुखी होते. कितीतरी स्वप्न पाहिली होती. पण एके दिवशी त्याला असा ताप आला की काही दिवसांतच त्याचा जीव गेला आणि मी एकटी आणि आधाराशिवाय राहिले. अजयच्या मृत्यूनंतर प्रत्येक रात्र मला कापून काढायची. माझ्या मनातलं सांगायला कोणी नव्हतं. माझ्या सर्व मैत्रिणींची लग्न झाली होती. लग्नानंतर त्या माझ्याशी संबंध ठेवायच्या, पण मला विधवा झाल्याचं कळल्यावर त्यांनी मला सणसमारंभात बोलवणं बंद केलं. त्यांना वाटायचं की मी त्यांचे नवरे हिरावून घेईन, कारण मी खूप सुंदर होते आणि विधवा होते. सगळ्यांना वाटायचं की विधवा बायका एकट्या असतात, म्हणून पुरुषांना सहज आकर्षित करू शकतात. पण मी माझ्या मैत्रिणींची घरं का उद्ध्वस्त करणार? माझ्यासोबत राहणारं कोणी नव्हतं. प्रिया आणि कवितानेही माझ्यापासून अंतर ठेवायला सुरुवात केली. त्यांना आवडायचं नाही की मी त्यांच्या नव्यांशी बोलावं. त्यांना भीती वाटायची की त्यांचे नवरे माझ्याकडे आकर्षित होतील. अशा परिस्थितीत मी माझं गाव सोडलं आणि दुसऱ्या गावात आले. जमीनदार साहेबांच्या हवेलीत मला काम मिळालं. हवेलीत काम करताना मला एक महिना झाला होता. एके दिवशी मी नदीवर आंघोळीसाठी गेले होते. त्या दिवशी मी एकटीच होते. माझ्यासोबत काम करणाऱ्या बायका आल्या नव्हत्या. नदीच्या या भागात फक्त बायका यायच्या, म्हणून पुरुषांचे येणं बंद होतं. हा बायकांचा घाट होता. मी घाटावर गेले, फक्त पांढरी साडी गुंडाळली होती आणि नदीत उतरून आंघोळ करू लागले. पाण्यात बुडी मारत होते. नदीचं थंड पाणी माझ्या आतल्या त्रासाला शांत करत होतं. मला एक सुखद अनुभव येत होता, जणू मी परिकथेत आहे. माझ्या मनात शांती होती. शेवटची बुडी मारून बाहेर आले तेव्हा माझ्या पायाखालची जमीन सरकली. भीती आणि लाजेने माझा चेहरा लाल झाला.
मोठ्या डोळ्यांनी समोर पाहिलं तेव्हा मला विश्वासच बसला नाही. मला वाटलं मी स्वप्न पाहते, कारण हे खरं असूच शकत नाही. हे माझ्या एकटेपणामुळे मला दिसतंय का? मी इतकी एकटी आहे की मला एक माणूस दिसतोय, एक पुरुष दिसतोय. माझ्या डोळ्यात पाणी आलं. पण माझी घबराट तेव्हा वाढली जेव्हा तो अनोळखी पुरुष मानस माझ्याजवळ येऊ लागला. मी स्वप्न पाहत नव्हते, हे खरं होतं. पण हा कोण आहे? मी याला माझ्या गावात किंवा इथे कधी पाहिला नव्हता. मी म्हणाले, तू इथे काय करतोस? हा बायकांचा घाट आहे. तुझ्या भल्यासाठी इथून निघून जा. तो पुढे येत राहिला. मी म्हणाले, एक पाऊलही पुढे टाकू नकोस. तो माझ्या एका हाताच्या अंतरावर आला होता. तेव्हा मला माझ्या अवस्थेची जाणीव झाली. मी फक्त पांढऱ्या साडीत होते. त्याची नजर माझ्या चेहऱ्यावर आणि शरीरावर होती. तो माझ्या डोळ्यात पाहत होता. त्यालाही विश्वास बसत नव्हता. तो माझ्या अगदी जवळ आला आणि म्हणाला, तू जलपरी आहेस का? मी तुझ्याइतकी सुंदर बाई याआधी कधी पाहिली नाही. असं म्हणून तो माझ्या अगदी जवळ आला. मी त्याला नीट पाहिलं. तो खूप देखणा होता. उंच, चांगली शरीरयष्टी, रंग थोडा गडद, मोठे डोळे आणि मर्दानी शरीर. त्याने माझी नजर ओळखली. कदाचित विधवा किंवा एकटी असल्यामुळे मी त्याच्याकडे ज्या नजरेने पाहत होते तसं पाहायला नको होतं. कदाचित शरीफ बाईप्रमाणे नजर खाली घ्यायला हवी होती. माझ्यासोबत असं कधीच झालं नव्हतं. अजयच्या मृत्यूनंतर फक्त प्रकाश माझ्याजवळ यायचा, पण मी त्याला नकार दिला होता. पहिल्यांदा कोणीतरी मला हव्यासे पाहत होतं आणि मीही आतून हलत होते. त्याने मला स्पर्श केला आणि मी पूर्णपणे थरथरले. नदीच्या मध्यात त्याने मला उचललं आणि एक बुडी मारली. नदीकाठावर थंड हवा माझ्या मनाला चाळवत होती. माझा श्वास वेगाने चालू झाला. माझ्यासोबत काय होतंय हे मला कळत नव्हतं. त्याने मला उचलून त्याच्या हवेलीत आणलं. तो आमच्या ठाकूरांचा मुलगा मानस होता. त्याने माझ्यावर प्रेम करायला सुरुवात केली आणि मी स्वतःला त्याच्यासमोर समर्पित केलं. कदाचित माझं डोकं काम करेनासं झालं होतं. काय बरोबर, काय चूक हे मी विसरले होते. जगाने माझ्यावर जे केलं, माझ्या आतलं दुःख, यामुळे मी माझी बुद्धी हरवून बसले आणि त्याने मला आपलंस केलं. पण नंतर मला जाग आली. मानस शहरात राहायचा, त्याची बायको आणि मुलगा त्याच्यासोबत होते. पण मोठे ठाकूर साहेब विजयराव त्याला गावात बोलवत होते, कारण त्यांचं वय झालं होतं.
त्यांना वाटायचं की मानसने गावची जमीन सांभाळावी. मानसने ठरवलं की तो तीन दिवस गावात आणि बाकी दिवस शहरात राहील. तो विवाहित असल्याचं मला माहिती होतं, तरी मी काय चूक केली होती? जाग आल्यावर मला स्वतःवर राग येऊ लागला. मी मानसला म्हणाले, माझ्याकडून चूक झाली, पण त्याने माझं ऐकलं नाही. तो म्हणाला, जर तू मला नाही दिलंस तर मी गावात तुला बदनाम करेन. सगळ्यांना सांगेन की आपल्यात काय झालं. आता तो जेव्हा गावात यायचा तेव्हा माझ्यासोबत रात्र घालवायचा. लपून छपून यायचा, कुणाला काही कळू नये म्हणून. मला जे हवं होतं ते मिळत होतं, पण मी सुखी नव्हते. या नात्याचा मला कंटाळा आला होता. मला या चुकीच्या नात्यात अडकायचं नव्हतं. फक्त एकदा माझ्याकडून चूक झाली होती आणि मी त्यातून बाहेर पडायचं होतं. जेव्हा मानस माझ्या खोलीत यायचा तेव्हा माझा दम घुसमटायचा. माझ्या मनात त्याच्याबद्दल प्रेम नव्हतं, उलट दिवसेंदिवस तिरस्कार वाढत होता. मी त्याला खूप विनवण्या केल्या, पण तो ऐकत नव्हता. मी खूप त्रस्त झाले होते. विजयरावांनी हे लक्षात घेतलं आणि मला बोलावलं. ते म्हणाले, सुमन, तू आजकाल इतकी त्रस्त का दिसतेस? मी त्यांच्या पायावर पडले आणि रडत सर्व काही सांगितलं, माझी चूक आणि मानसने जे केलं ते सगळं. जेव्हा मानस गावात आला तेव्हा विजयरावांनी त्याला बोलावलं आणि म्हणाले, तू सुमनवर अन्याय करतोयस. मानसला आश्चर्य वाटलं की त्याच्या वडिलांना हे कसं कळलं. त्याने सफाई द्यायला सुरुवात केली, पण विजयरावांनी निर्णय दिला, तुला सुमनशी लग्न करावं लागेल आणि तिला गावात ठेवावं लागेल. मानसने वडिलांचं ऐकलं आणि माझ्याशी लग्न केलं. विजयरावांनी हा निर्णय घेतला कारण त्यांना मानस गावाशी जोडलेला हवा होता. लग्नानंतर मानसने माझी खूप काळजी घेतली. एका वर्षात मी आई होणार होते. त्याची पहिली बायको सारिका शहरात राहायची. ती मला भेटायला आली होती. तिला माझं आणि मानसचं नातं आवडलं नव्हतं, पण विजयरावांच्या निर्णयापुढे तिला झुकावं लागलं. सारिकामुळे मानस गाव सोडून शहरात गेला होता, पण आता माझ्यामुळे तो गावात. त्याला माझ्यावर प्रेम झालं होतं, पहिल्या भेटीतच जेव्हा त्याने मला पाहिलं तेव्हापासून. आणि मीही मानसवर प्रेम करू लागले होते. आता माझा नवरा एक चांगला बाप आणि पती म्हणून आपलं कर्तव्य पार पाडत होता. ही होती माझ्या आयुष्याची कहाणी. पण मी विचार करते, समाज विधवा बाईकडे अशा नजरेने का पाहतो?